मलिकपेठ येथे बावीस वर्षीय युवकांनी उचलले टोकाचे पाऊल. मोहोळ तालुक्यातील मलिकपेठ येथील दुर्दैवी घटना. अज्ञात कारणावरून राहत्या घरातील सिलिंग फॅनला साडीच्या सहाय्याने गळफास घेऊन बावीस वर्षीय तरुणाने आत्महत्या केल्याची घटना मोहोळ तालुक्यातील मलिकपेठ येथे अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. विशाल हरिदास वगैरे, वय बावीस, राहणार मलिकपेठ, तालुका मोहोळ असे आत्महत्या केलेल्या युवकाचे नाव आहे. याबाबत मोहोळ पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की विशाल वगैरे हा त्याच्या आईसोबत मलिकपेठ, तालुका मोहोळ येथे वास्तव्यास होता. रविवारी सकाळी आई व आजी मोहोळ येथे दवाखान्यासाठी गेले होते. विशाल हा एकटाच घरी होता. घरी कोणी नसल्याचा फायदा घेऊन दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास घरातील सिलिंग फॅनला साडीच्या सहाय्याने गळफास घेतला. आई व आजी मोहोळहून परत आल्यानंतर पाहतात तर त्यांना दरवाजा बंद दिसला. त्यावेळी विशालला आवाज दिला तरी तो दरवाजा उघडत नव्हता. नंतर घराची खिडकी उघडून आत पाहिले असता सिलिंग फॅनला साडीच्या सहाय्याने गळफास घेतल्याचे निदर्शनास आले. त्याला मोहोळ येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असता डॉक्टरांनी उपचारापूर्वीच मयत झाल्याचे घोषित केले, असे हनुमंत उत्तम बंडगर यांनी दिलेल्या खबरीत म्हटले आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.